सत्यशीलदादा शेरकर यांच्या निवासस्थानी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची एकत्र बैठक झाली असं समजत आहे. अतुल शेठ बेनके व त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते सत्यशीलदादा शेरकर यांच्या घरी आले होते. नेमकं काय ठरलं, बैठक कशाची होती?
नाही, आजला सत्यशीलदादा शेरकर यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादीचे नेते अतुल शेठ बेनके, शरदराव लेंडे, तालुकाध्यक्ष पांडुरंग पवार आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित झाले होते. उद्या नारायणगाव या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मेळावा त्यांनी आयोजित केला आहे राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने. त्या मेळाव्याला काँग्रेस कार्यकर्त्यांनी हजर राहावं याचं एक माहिती देण्यासाठी या ठिकाणी ते आले होते आणि या ठिकाणी काँग्रेसचे पण पदाधिकारी उपस्थित होते. त्यामध्ये सत्यशीलदादा शेरकर असतील आमचे नेते, विघ्नहरचे चेअरमन, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अशोकराव घोलप, सुभाष शेठ गावडे, महिला काँग्रेसच्या अध्यक्षा आमच्या अर्चनाताई भुजबळ, जिल्हा युवतीच्या अध्यक्षा प्रीतीताई शेंगोटे, त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्व मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आणि आजच्या मीटिंगमध्ये या ठिकाणी जी चर्चा झाली त्याच्यामध्ये व लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेसचं काम काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी करावं अशी त्यांनी आग्रह धरला होता. मग त्यामध्ये बोलत असताना कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया उद्याच्या कार्यक्रमाविषयी आणि याच्याविषयी दिलेल्या आहेत, परंतु या ठिकाणी मला असं सांगायचं आहे, लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेसचं काम आम्ही निश्चितपणे करू, तो शब्द आम्ही देऊ शकतो.
आम्ही म्हणजे जुन्नर तालुका काँग्रेस का फक्त आम्ही म्हणजे कोण?
परंतु लोकसभेला जुन्नर तालुका काँग्रेस या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाचं काम करण्याचा शब्द आम्ही देऊ, परंतु या ठिकाणी विधानसभेला आदरणीय सत्यशीलदादा शेरकर आमचे उमेदवार असणार आहेत काँग्रेस पक्षाचे.
काँग्रेसचे का दोन्ही काँग्रेसच्या आघाडीचे?
दोन्ही काँग्रेसच्या आघाडीचे सत्यशीलदादा शेरकर हे उमेदवार असणार आहेत.
समजा आघाडी झाली नाही तर विधानसभेला?
विधानसभेला आघाडी झाली नाही तरी आमचा उमेदवार त्या ठिकाणी उभा असणार आहे आणि काँग्रेस पक्ष ही जागा लढवणार आहे. परंतु लोकसभेला त्यांनी आम्हाला शब्द दिला, लोकसभेला त्यांना आम्ही शब्द देऊ की आम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करू, पण विधानसभेला त्याच्या बदल्यात अतुल शेठ बेनके आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी आम्हाला असा शब्द द्यावा की विधानसभेला आम्ही सत्यशीलदादा शेरकर यांचं काम प्रामाणिकपणे करू.
नारायणगाव या ठिकाणी जो मेळावा आहे, अमोल कोल्हेंचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश आहे, त्या कार्यक्रमाला काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची, आपल्या नेत्यांची उपस्थिती असेल काय?
तर कसं आहे, त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं आहे, परंतु या ठिकाणी राज्यामध्ये आघाडी झालेली आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाची. आम्ही तर आघाडीचा धर्म पाळणारच आहोत, परंतु या ठिकाणी वरिष्ठांचा अजूनपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचा फोन किंवा मेसेज आलेला नाही.
सत्यशील दादा शेरकर यांनी मगाशी बैठकीमध्ये सांगितलं की उद्याच्या तुमच्या कार्यक्रमाला मी असेल असं सांगितलं जातंय. दादा असं बोललेत का किंवा वास्तव काय?
नाही, दादा असं बोललेत, परंतु त्या ठिकाणी दादांनी आघाडीचा धर्म म्हणून तो शब्द त्या ठिकाणी दिलेला आहे, परंतु तरीसुद्धा वरिष्ठांचा आम्हाला जर फोन आला या ठिकाणी,
मग वरिष्ठांचा जर आदेश आला नाही असं म्हणताय, मग सत्यशील दादा शेरकर त्यांना शब्द कसा देऊ शकतात मेळाव्याला येतो म्हणून?
नाही, त्यांनी आता बैठकीमध्ये तसं सांगितले, परंतु आम्हाला वरून फोन येणार आणि फोन आल्यानंतर त्यांनी आम्हाला मिटिंगला त्या ठिकाणी मेळाव्याला जा असं सांगितल्यानंतरच आम्ही त्या ठिकाणी मेळाव्याला जाणार आहोत.
जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे बेनके कुटुंब, काँग्रेस म्हणजे शेरकर कुटुंब, या दोन कुटुंबांना काय अपेक्षित आहे? तुम्ही आता मगाशी जे म्हणाले की विधानसभा निवडणुकीला सत्यशील दादा शेरकर यांना जर राष्ट्रवादी काँग्रेसने साथ दिली, पाठिंबा दिला तर आम्ही लोकसभा निवडणुकीला त्यांच्याबरोबर असू.
बरोबर,
लोकांनी अर्थ काय घ्यायचा?
कारण काँग्रेस राष्ट्रवादीच्या या ठिकाणी आघाडी गेली अनेक वर्ष वल्लभ शेठ बेनके या ठिकाणी आमदारकीचे इलेक्शन लढवत होते, विधानसभेला ते आमदार उभे असायचे. त्यावेळेस काँग्रेस पक्षाने प्रामाणिकपणे वल्लभ शेठ बेनके यांचं काम केलेलं आहे. आणि मागच्या इलेक्शनचा जर विचार केला विधानसभेचा, तर राष्ट्रवादीचा उमेदवार त्या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकावर गेला होता. त्यामुळं आमची अशी अपेक्षा आहे या ठिकाणी तालुक्यामध्ये सध्या सत्यशील दादांच्या नेतृत्वाखाली तालुक्यामध्ये काँग्रेस सध्या प्रबळ आहे, तर सत्यशील दादा हे विनिंग कॅन्डिडेट आहे. तर सत्यशील दादांना त्या ठिकाणी उमेदवारी काँग्रेस राष्ट्रवादीची जर दिली तर त्या ठिकाणी हा उमेदवार निश्चितपणे दोन्ही पक्ष त्या ठिकाणी निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, याचा आम्हाला विश्वास आहे.
मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसने उमेदवार उभा केला होता, त्यांचं डिपॉझिट जप्त झालं. एवढा मोठा काँग्रेस पक्ष तालुक्यामध्ये, त्यांना 5,000 मतं सुद्धा पडली नाही.
नाही, त्यावेळेस मागच्या वेळेस जे उमेदवार उभा होता त्यावेळेस काँग्रेस पक्षाला उमेदवाराने विश्वासात घेतला नव्हता.
काँग्रेस पक्षाचे मारुती वायाळ यांनी सुद्धा अपक्ष निवडणूक लढवली होती, तब्बल 12,000च्या पुढे मतं पाडली होती.
उमेदवार स्वतः
तुमच्यामध्ये कुठेतरी अवमेळ आहे असं वाटत नाही?
नाही, आता तो अवमेळ आता आम्ही बसवलेला आहे. आता आमच्याकडे सध्या मेळ बसलेला आहे. काँग्रेस पक्ष हा एक संघ झालेला आहे आणि यापुढील काळामध्ये तालुक्यामध्ये काँग्रेस पक्षच आम्हाला मोठा करायचा आहे असं आम्ही ठरवलेलं आहे.
म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाची जुन्नर तालुक्यातून राष्ट्रवादीला मदत हवी असेल तर विधानसभा निवडणुकीमध्ये सत्यशील दादा शेरकर यांना राष्ट्रवादी काँग्रेसने साथ द्यावी अशी आपली भूमिका आहे.
निश्चितच विधानसभेला सत्यशील दादा शेरकर यांना जर यांना उमेदवारी मिळाली आणि त्यांचं काम करण्याची हमी राष्ट्रवादी काँग्रेस आणि अतुल शेटने दिली.
नाही, सत्यशील दादा शेरकर यांना उमेदवारी मिळाली म्हणजे तुमचा पक्ष उमेदवारी देणार आहे, ती मिळाली असंच गृहीत धरू. राष्ट्रवादी काँग्रेस शेरकरांचं काम करेल का नाही याबद्दल तुम्ही विश्वास कसा ठेवणार? लोकसभेच्या निवडणुकीनंतर बरंच पाणी पुलाखाली वाहून जाणार आहे.
नाही, आता सगळ्या प्रश्नांची उत्तरं आताच द्यायची, तर पुढं मला बोलायला काहीतरी राहिलं पाहिजे भविष्यकाळामध्ये. आम्ही विश्वास आता शेवटी विश्वास ठेवलाच पाहिजे ना. आपल्याला विश्वास म्हणजे आपल्याला त्यांनी फसवलं तर म्हणता येईल त्यावेळेस, बाबा यांनी आपल्याला फसवलं, अनुभव आला पाहिजे. अनुभवातून आम्ही काहीतरी शिकू आणि भविष्यकाळामध्ये विचार करू त्या गोष्टीचा.
अशी अनेक वेळा चर्चा होते की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची युती असतानाही काँग्रेसकडून मदत व्यवस्थित होत नाही. तुम्ही म्हणताय आम्ही प्रामाणिकपणे मदत करत असतो, अशा चुकीची चर्चा का होत असेल?
नाही, कसं आहे, त्यांना काही मिसगाईड होत असेल. आम्ही प्रामाणिकपणे सर्व कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस वल्लभ शेठचं काम आम्ही केलं आहे आणि आम्ही त्यांचं काम केलं आहे म्हणूनच ते आत्तापर्यंत निवडून येत गेले होते. काँग्रेस पक्षाने जर प्रामाणिकपणे काम केलं नसतं तर वल्लभ शेठ निवडून आलेच नसते.
तुम्ही आता मगाशी म्हणाले की 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या उमेदवारांनी म्हणजे गणपतराव फुलवडेंनी तुम्हाला विश्वासात घेतलं नाही. तुम्हाला म्हणजे काँग्रेस पक्षाला उमेदवारी तर काँग्रेस पक्षानेच दिली होती,
काँग्रेस पक्षाला नाही, तालुका काँग्रेस जे आहे आमची, तालुका काँग्रेसने जो उमेदवार या ठिकाणून ठरवला होता त्याला उमेदवारी न देता पक्षाने वरून जर समजा वरून उमेदवारी आली आहे,
विश्वासात कोणी घेतलं नाही?
नाही, ज्या उमेदवाराला या ठिकाणी उमेदवारी मिळाली त्यांनी तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांना एकत्र करायला हवं होतं. या ठिकाणी येऊन एकत्रित येऊन या ठिकाणी सर्वांशी चर्चा करायला पाहिजे होती. तशी चर्चा झाली नाही, त्याच्यामुळे अवमेळ झाला होता थोडा.
विधानसभा निवडणुकीनंतर गणपतराव फुलवडे यांनी काँग्रेस पक्ष सोडून दिला अशा प्रकारचं पत्र त्यांनी सगळीकडे व्हायरल केलं होतं. आज गणपतराव फुलवडे कुठं आहेत?
नाही, गणपतराव फुलवडेंनी पत्र सोडलं की नाही याची कल्पना मला नाही आहे, परंतु गणपतराव अजूनही काँग्रेस पक्षातच आहेत.
काँग्रेस पक्षाची ताकद म्हणावी अशी वाढलेली दिसत नाही. गणपतराव फुलवडे 2014ला विधानसभेची निवडणूक लढवली ना, त्यांचं डिपॉझिटही वाचवता आलं नाही. मारुती वायाळ यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली होती, तब्बल 12,000च्या पुढे त्यांना मतदान झालं. तुम्ही काय सांगाल?
नाही, गणपतराव फुलवडे आमच्या काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, ते आमचे नेतेच आहेत. परंतु या ठिकाणी ज्यावेळेस काँग्रेस पक्षाने त्यांना उमेदवारी दिली त्यावेळेस त्याच्या अगोदर आमची तालुका काँग्रेस या ठिकाणी बैठक झाली होती, त्याच्यामध्ये गणपतराव इच्छुक होते, त्याचप्रमाणे मारुती शेठ वायाळ हे पण इच्छुक होते. परंतु ज्यावेळेस पक्षाने गणपतराव फुलवडे यांना उमेदवारी डिक्लेअर केली त्यावेळेस तालुक्यामधला एक सूर वेगळा होता की बुवा तालुक्यातील कार्यकर्त्यांना विचारून ही उमेदवारी द्यायला हवी होती, परंतु गणपतरावला वरून उमेदवारी आल्यानंतर या ठिकाणी तालुक्यातील
म्हणजे तालुक्याच्या नेतृत्वाला न विचारता गणपतरावांची उमेदवारी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी परस्पर दिली असं म्हणायचंय?
हो वरिष्ठ नेत्यांनी परस्पर ती उमेदवारी आमच्यावर लादली होती आणि त्यावेळेस जरी लादली तरी पक्षाचा उमेदवार म्हणून गणपतराव फुलवडे यांनी या ठिकाणी तालुक्यातील सर्वांना विश्वासात घेतलं असतं आणि काँग्रेस पक्षातील व ज्येष्ठ नेते व शेरकर साहेब असतील या सर्वांना विश्वासात घेऊन या ठिकाणी बैठक लावली असती, सर्वांना एकत्रित केलं असतं तर कदाचित गणपतराव फुलवडे यांना चांगलं मतदान झालं असतं. परंतु कार्यकर्ते या ठिकाणी अवमेळ झाला आणि आमचे मारुती शेटवाळे हे पण इच्छुक होते, त्यांनी त्या ठिकाणी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आणि त्या ठिकाणी काही कार्यकर्त्यांचं काही लोकांचं मतदान काँग्रेसच्या मारुती शेटवाळे यांना गेले. जवळजवळ 12-13 हजाराच्या पुढे मतदान मारुती शेटवाळे यांना झाले.
2014च्या निवडणुकीमध्ये मग काँग्रेस पक्षाने कोणाचं काम केलं?
नाही, 2014च्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचं काम केलं, पण काही मतं बंडखोराला गेली आणि काही मतं गणपतराव फुलवडे यांना गेली.